काय करू कसं करू, म्हैस काही सापडा नाही लागली बा, कोणा नेली चोरून माई म्हैस तर. अरे बा लई टेन्शन आलं मला तर. तीन दिवस उलटून गेले आणि त्या पोलीस साहेबांनी पण अजून म्हैस सापडून नाही दिली. आज जाऊन पाहतो पोलीस साहेबाकडं, कुठपर्यंत आलं प्रकरण पाहतो ना, पाहतोय आहे का नाही तर माई म्हैस कुठं पहा मा म्हशीले.
अरे रामलाल, अरे दूध पाहिजे होतं रे, दोन लिटर आहे का?
अरे बापू काका तुम्ही होय का? अरे काय सांगू बापू काका आता तुम्हाला माई दुःख भरी कहाणी. माई म्हैस हरपली ना बापू काका, तीन दिवस झाले अजून सापडली नाही, काही पताच नाही लागा लागला म्हैशीचा. कोण सोडून नेली का कुठं गेली काहीच पता नाही लागा लागला. पोलीसमध्ये रिपोर्ट पण केला पण अजून काही त्याने काही पाहिली नाही माई म्हैस. लय टेन्शनमध्ये आहे बापू काका मी, माई म्हैस सापडली पाहिजे बा लवकर.
अरे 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 कधी हरपली रे तुही म्हैस? मला तर माहीतच नाही रामलाल.
तीन दिवस झाले ना बापू काका, अजून पत्ता नाही लागला, तीन दिवस झाले म्हणलं. मला एवढं टेन्शन येत आहे ना बापू काका भयानक. माई उकडे बंद प- पडाची टाईम आली ना, मा म्हशीच्या भरोशावर माझं जीवन आहे. दुपट्याची म्हैस होती ना माईवाली आणि तेच हरपली. काय करू कसं करू मला तर काहीच समजा नाही लागलं बा. अरे ओय रामलाल, अरे हाय का रे घरी? रामलाल इथंच तू बाय तू काय राजा आवाज तर देत जाय रे तू, इच्छा इथं आवाज देत नाही राजा तू, काय राजा रामलाल नड्डा फळाले लावला तर म्हणजे काम ना धाम. अरे बापू काका काय सरक ना बापू काका जरा, काय राजा मधातच उभा राहतं ऐन रस्त्याच्या मधातून उभा राहायला लागला तू, लागला धक्का फक्का तर पल्ला फल्ला तर मोडून जाशील, या वयात पल्ला तर हड्डी जुडत नाही ना मग, माहित आहे ना तुले. होय साईडला बरं जरा.
अरे काय रे बा, काय आला तू मा मांग टेन्शन द्याले? तू तर लयच आहे बा, जिथं आला तिथं बरं नाही कुठं, अशी गोष्ट आहे तुझी आली.
आणि काय बापू काका काही म्हणतो गड्या तू?
हे काय काका काका लावलं रे तो? आबाजी लागतो ना तुया, नुसता काका काका म्हणत राहतं, आबाजी म्हणत जाणं.
पाहाय असं राहते तू आलं, मी तुला काका म्हणून जेवण करायला लागलो तर तू आबाजी म्हण म्हणतो. आबाजी म्हणलं किती म्हातारा होतो तू, पाय बरं. जाऊ दे मला काय बापू आबाजी, नाही तर आता तुझ्या दिवसात काय राहिले, महिना भर टिकशील जास्तीत जास्त, नाही का? नाही का रामलाल, जास्त दिवस नाही आहे बापू आबाजीचे, टपकते लवकर.
काय बोलतो राजा तू नारायण, जाऊ दे, तो असोत बोललं नाही तेच बरोबर. काय लेकरं तुम्ही आजकालचे, म्हाताऱ्या माणसाची चेष्टा करता. तुम्ही म्हातारे व्हा रे, मग तुम्हाला समजते.
आम्ही म्हातारच होत नाही ना, आम्ही जवान राहायची गोळी खाल्ली ना बापू आबाजी, आम्ही जवानच राहणार आहोत, आम्ही नाही होत म्हातारा तुमच्यासारखं. बरं रामलाल मी काय म्हणतो, अरे मला दही आहे का? दही दही पाहिजे होतं ना, तीन लिटर दही पाहिजे होतं. अरे काय सांगू तुले नारायण भाऊ, अरे माझी म्हैस हरपली ना. अरे दूधही नाही दही नाही, मी टेन्शनमध्ये आली तर म्हैस हरपली तर. तीन दिवस झाले रिपोर्ट दिला पोलीसमध्ये, अजून म्हैस सापडून दिली नाही माली. आणि मी बी एवढं हिंडलो म्हणलं म्हशीच्या मागं इकडं तिकडं पाहा लागलो मी, पण म्हैस काही सापडा नाही लागली.
काय म्हैस हरपली तुझी म्हैस? अरे बापरे, मग आधी काऊन नाही सांगितलं होतं आम्हाला? काय रे काय रामलाल, मी पाहू लागलो नसतो का तुला म्हैस? अरे काय राजा, तू सांगितलं नाही काय नाही, आपल्या जवळच्या माणसाला सांगत नाही तू. नाही का बापू काका, यानं सांगायला नव्हतं पाहिजे का आपल्याला? आपण याच्या याची मदत केली नसती का? पाहू लागली असती आम्ही पण म्हैस.
अरे मले कुठं चालणं होते रे बाबू, म्हैस पाहू लागाले आता.
पाय असा आहे म्हातारा बुडा, अरे लय मतलबी आहे, लय म्हणजे भयानक मतलबी आहे. अरे जरासं दोन पावलं चाललं तर काय बिगडा लागलं होतं का तुझं? मला का चाललं होते का म्हैस पाहिले आता? अरे हो म्हणलं असतं काय बिघडलं असतं तुझे, येतो बा खरोखर न्याय लागलो होतो आम्ही तुले म्हैस पाहिले. अरे तुला सांगतो रामलाल, लय मतलबी आहे, म्हणून तर मला कसा धारीक येत नाही याचा, स्वतः पुरताच मर्यादित आहे बस, कोणाच्या कामीच नाही पडत हे.
अरे बा चाल बा चाल, येतो मी पाहिले. बस होते ना आता, किती राजा तू मायाली चेष्टा करतो रे तू नारायणा. चाल रे बा नारायणा, आणि चाल रे रामलाल, तू म्हणशील तरी येतो म्हैस पाहिले मी बाबा, तू म्हणशील तरी येतो. झाला खुश झाला नारायणा आता.
हा असं काय बोलत जाय बा, मग आपल्याला हरीक येते तू यावला लई. अरे रामलाल ते त्या मागं काय रे? अरे बापरे काय हो रे ते रामलाल, पाय बरं पाय बरं अबे सर्व वाटेल बे ते रामलाल सर्व. अरे बापरे सर्व रामलाल हो इकडं सर्व आहे पायापाशी. अरे बापरे कुठं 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 बा कुठं कुठं? अरे ते काय तर त्या पायापाशी त्या मागं काय रे, ये इकडे. अरे बापरे, अरे नारायणा किती मोठा आहे रे सर्व, बाप रे बाप.
अरे कुठं आहे रे सरप नारायणा, कुठं आहे? थांब मी मारतो, मापाशी काडी आहे.
काय मजाक करतो ना तू बापू आबाजी, भयानकच. पण साधं तुला चालणं होत नाही राजा, त्या काडीच्या सहाऱ्यानं तू चालतं, काडीनं मारतं म्हणतं त्या वायलीत वायली काडी तुझ्यासारखी, ते दंडा मारायच्या आधी तू पडशील बुचकण्या खाली. काही काही मजाक करायची म्हणजे <laughs> मारी काही मजाक करत आहे तू. बाप रे नारायण भाऊ किती मोठा सरप आहे रे, बाप रे बाप. अरे लयच मोठा आहे ना, मा मागच उभा होता. बाप रे मला माहित नाही, बरं झालं वाचलो बा. हट, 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 शु, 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 शु. ए, जाय तिकडे जाय सरपा, जाय तिकडे. सरपाले कोणी मारायचं नाही रे बा रामलाल. आणि तुला सांगतो बापू बाबाजी, सरप हा शेतकऱ्याचा मित्र आहे, आताच सांगा लागलो. हे माझ्या आईनं सांगितलं होतं, कांता आईनं माझ्या आल्या, समजलं ना? सरपाले कोणीच मारायचं नाही, ते जाते आपाप, त्याला जाऊ द्यायचं, सुखसुख करायचं, चुपचाप चालला जाते बिचारा ते, त्याला कोणी मारायचं नाही, पाप घ्यायचं नाही आपल्याला. प्राण्याचं जीवन असते म्हणलं, आपल्याला त्याचं जीवन संपवायचं नाही, समजलं ना? मुक्या जनावराले कधी त्रास द्यायचा नाही आपण, लक्ष ठेवा ही गोष्ट, समजलं ना तुमच्या दोघाले?
अरे हो समजलं ना बा, मुक्या जनावर आले मारत असते का? त्याचं जीवन आहे, त्याले अधिकार आहे जगण्याचा.
हो हे बरोबर बोलला तू नारायण भाऊ. आणि मुक्या जनावराले कसं त्याचं जीवन आहे, त्याला अधिकार आहे जगण्याचा, त्याला मारण्याचा आपल्याला काहीच अधिकार नाही आहे. ते जाते बिचारे त्याच्या येईन, आपण मारायचं नाही त्याले.
बरं जा ना मग बापू बाबाजी, जा ना पुढं, दे हकल ना दिले सरपाले, हकल तिकडं.
अरे बापा नाही, लय मोठा दिसा लागला ते. मला वाटलं एवढूसच आहे का लाईना हातभर, हे तर माझ्यापेक्षा उंची दिसा लागला, लंबाच्या लंबा सटक आहे ना ते. अरे बाप रे, नाही बापा नारायणा, माझ्यानं नाही हकल न बस. रामलाल तूच हकल रे बा.
अरे नाही नाही बापू बाबाजी, मला लय भेव लागते बा सरपाचं. नारायण भाऊ तूच हकल रे बा. काय आणलं मायावरच. अरे एवढे भित्री आहे ना तुम्ही दोघे पण, नुसते असे काय काहीच कामाचे नाही भित्री भागूबाई. पा मीच हकलतो सरप आता. बापू बाबाजी रामलाल, माझ्या आईनं सांगितलं होतं मला की कोणची दुविधा आली आणि कोणचाही खतरा आला आपल्या अंगावर तर सगळ्यात पहिले माझ्या आईचं नाव घ्यायचं म्हणे, माझी आई म्हणे. म्हणून मी माझ्या आईचं नाव घेतो आता. पा कसा सरप पाहिजे, माझ्या आईला पुरं गाव भीते म्हणलं, सरप कायची आहे हे गोष्ट खरी आहे. पण कांता काकूले कोणी भीते.
अरे तिचं नावच काफी आहे फक्त, पुरं गाव टर्रावते तिले, नावाची कांताबाई होईन ते.
घे मग, घे मग रामलाल, घे कांता काकूचं नाव घे.
नारायण भाऊ.
हा घेऊ मग कांताबाई. अबे पया नाही लागला माय बी डबल एक डाव घेतो कांताबाई. अबे पया नाही लागला ना बे, अबे नाव घेऊन नाही पया नाही लागला, भीत नाही वाटते मायला कोणीच. अरे होची बहीण हे चाललाच तर नाही सरप.
अरे असं तर होऊ शकत नाही, कांताचं नाव घेतल्यावर तर झाले पाहिजे होता हे.
मला काय वाटते बापू बाबाजी, आता मग आईला कोणी भीत नाही वाटते, दरारा कमी झाला वाटते माझ्या आईचा, म्हणून तर पया नाही लागलाय सरप.
हे नारायण,
बापरे माझी आई झाली इथं आता.
अरे नारायण किती वेळ इथं आहे तू? दही आणायला पाठवलं, इकडेच राहिला, तिकडे कढी करायची राहिली ना.
अहो आई मी दहीच आणायला आलतो ना इथं, पण रामलालची म्हैस हरपली म्हणते तर दहीच नाही आहे. मग गोष्टी गोष्टीचे पाया लागलो तर मागं याच्या सरप निघाला. ते सरप पाय किती मोठा आहे मागं, पाय पाय मायाला मागं पाय किती मोठा सरप आहे तिथं.
कुठं आहे सरप पाहू दे बरं. हो इकडे साईडला जरासा पाहतो ना बाई, कोणता सरप होय तर. नाही बाई मस्त सरप आहे रे नारायणा, सरप तर सरप तर लयच मस्त आहे रे.
अहो डसन न डसन हात काढ ना. बापरे हात लावला त्याले, बापरे डसन नाही का तुले?
हे बाई कांता डसन न सरप तिला हात लावला तर बाप रे बाप.
कांता काकू डसन ना सरप.
हे डसते का मला हे सरप? तुम्हाला डसत नाही सरप.
हा आम्हाला पण नाही डसत, असा कोणता सरप आहे बाई मग?
अरे मूर्ख हो, रबराचा सरप होय ना हे, नकली होय ना हे. तुम्हाला कोणतरी भेवासाठी ठेवून पळालं इथं, असली सरप थोडी होय, नकली होय ना.
बापरे आईने तर हातात उचलला, याचा अर्थ नकली सरप आहे मग हे.
अरे नकलीच होय ना बाबा, पाहिजे फेकून देतात आम्ही तिकडं.
काय हे भित्र आहे नुसते भित्रे हो, पहिले पाच असली आहे का नकली?
आम्हाला वाटलं असलीच होय काय. मायाबीन तरी म्हटलं हे सरप ते नाव घेतलं तरी जाय नाही, पुरं गाव तुला भीते आणि सरपच भ्या भीत नाही जाय, तरी मला शंका आली ते भ्या काऊन नाही लागला बा म्हणलं. हा नकली सरप होता ते नारायण भाऊ, म्हणून पयाला नाही ते, नाही तर कांता काकुले तर कोणी भीते.
अरे नारायण, मले का वाटतं ते नकलीच होता म्हणून आपल्या कांताबाईले ते भिवून पळाला नाही.
त्या मायाबीन बाप्पा बाजी तुम्हाला कमी ऐकू येते का हो? एकाच्या गोष्ट आमचीच गोष्ट आम्हाला सांगा लागली. काय बा हे बुडा लयच म्यार करते बाई बुडा तर. चुप कर बरं तू जरा, चुप बस. पण आई तुझ्या हिंमतीले मानावा, डायरेक्टच गेली ना, आम्हाला भेव लागली तर फाटत आहे आमची, आणि तो डायरेक्ट जाऊन हातच लावला त्याले.
तुला माहित आहे ना बाबू नारायणा, तू आई कोणाला भेट नाही म्हणून. चाल मग लवकर घराकडे चाल बरं.
अवाई जराशी ऐक ना एक गोष्ट, या रामलालची म्हैस हरपली ना आपल्या, आपल्याला पाहा लागन ना, मदत करावं लागन ना आपल्याला.
अरे हो रामलाल, तू काही टेन्शन घेऊ नको, आपण सगळेजण थोड्या वेळानं माहीत पाहिले जाऊ, तू आली माहीत लवकर सापडून जाईल, तू टेन्शन घेऊ नको. आपण बस आता जेवण खाऊन करून घेऊ रपारप आणि लवकरच म्हैस पाहिले चालले जाऊ आपण. तोपर्यंत तू आराम कर, काही काळजी करू नको. आम्ही लगेच जेवण करून येतो, मग सगळेजण सोबतच आपण म्हैस पाहिले चालले जाऊ. आणि चाल बरं नारायण लवकर चाल, जेवण खाऊन करून येऊ आपण, मग जाऊ आपण रामलालची म्हैस पाहिले. रामलाल तू काही टेन्शन घेऊ नको, आम्ही येतो लगेच जेवण करून. आणि चाल बरं नारायण, चाल लवकर. चला बापू काका.
हो चाल मग आई, चाल लवकर.
चला येतो रे बाबू रामलाल, काही काळजी करू नको, जाऊ आपण सगळेजण म्हैस पाहायला. चला मग.
येतो बाबू रामलाल, लवकरच येतो आम्ही. हा काही काळजी करू नको. चालेल नारायण, चाल बरं, होईल बरं पुढं.
चाल बा, लय उपकार झाले, सगळे जण मायाले म्हैस पाली येऊ लागले, नाही तर मला लय एक एकटं वाटे. खरंच बा कांता काकू लय चांगली आहे, कांता काकूच्या माई म्हैस सापडली सापडली बा आता.